बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोते हो, आपण चाळीसव्या श्लोकापासून आपण सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये माऊलींनी आपल्याला ओवीरूपी जे मार्गदर्शन केलेलं आहे ते आता पाहूया. त्याचप्रमाणे त्याचा जो भावार्थ आहे तो पण आपण पाहूया. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातना, धर्मे नष्टे कुलं कृष्ण धर्मो भिभवतु. जैसे काष्टे काष्ट मथिजे तेत वन्नी एक उपजे, तेने काष्ट जात जाळीजे प्रज्वळलेनी. तैसा गोत्रीचे परस्परे जरी वधू घडे मत्सरे, परी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणून येणे पापे वंशज धर्मलोपे, मग अधर्मुची आरोपे कुळा माझी. माऊली सांगतात, ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले असता त्यापासून अग्नी उत्पन्न होतो आणि त्याचा भडका झाला म्हणजे सर्व लाकडे जळून जातात, त्याप्रमाणे कुळातील लोकांनी मत्सराने एकमेकावर जर वध केला तर त्या भयंकर महादोषांचे दोषाने सर्व कुळाचा क्षय होतो. म्हणून या कुलक्षयाच्या पापापासून कुलधर्माचा लोप होतो आणि मग त्या कुळात अधर्माचाच प्रवेश होतो. अधर्म विभवात कृष्ण प्रदुषंती कुलस्त्रिया, स्त्रीषु दृष्टा सुवासनेय जायते वर्णसंकरा. माऊली सांगतात, येत सारासार विचारावे, कवने काय आचरावे, आणि विषिद निषेध आघवे पौरुषती. असता दीपू दवडीजे मग अंधकारी रहाटीजे, तरी उजूनिका अडळीजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षय होय, ते वेळी तो अध्यधर्मो जाय, मग आण काही आण काही आहे पापा वाचुनी. जय जय यम नियम ठाकती, तेथ इंद्रिये सैरा राहाटती, म्हणून व्यभिचारी घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधमी संचरती, ऐसे वर्णावर्ण उसळती, तेथे समूळ उपळती जाती धर्म. जैसी रोह जैसी चोहटाची बळी, पाविजे सैऱ्या कावळी, तैसे महापापे कुळी संचरती. श्रोते हो, असेच झाल्यावर मग सारासार विचार, कोणी कोणते आचरा आचरण करावे, कर्तव्य कर्तव्य वगैरे गोष्ट गोष्टी नष्ट होतात.
असलेला दिवा मालून अंधारात फिरू लागले म्हणजे ज्याप्रमाणे सहजच मनुष्य सरळ वाटेतही ठेचाळतो, त्याप्रमाणे कुळाचा कुलक्षय होतो. त्यावेळी सनातन कुळधर्म नाहीसा होतो. मग त्या कुळात महा पापावाचून दुसरे काही राहत नाही. त्यावेळी मग इंद्रिये त्यांचे नियमन होत नाही, इंद्रिये स्वैर वर्तन करू लागतात आणि त्यामुळे कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण घडते. उत्तम वर्णातील स्त्रिया अधम वर्णातील पुरुषाशी रममाण होतात. असा वर्णवर्णाचा परस्पर संकर झाला म्हणजे सर्व ज्ञाती धर्म आपोआप नाहीसे होतात. जसे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर कावळे चोहोकडून झडप घालतात, त्याप्रमाणे अशा श्रेष्ठ कुळामध्ये महापातक सहजच संचार करतात. संकरो नरका यैव कुलघ्नाना कुलस्य च पतंती पितरो हेषा लुप्तपिंडोदक क्रिया. श्रोते हो, माऊली सांगतात, मग कुळा तया अशेखा आणि कुळ घातका एर एरा नरका जाणे अति ते देके वंशवृद्धी समस्त या परी होये पतितो. मग वाढिती सर स्वर्गस्थ पूर्व पुरुष जेथ अन नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे तेथ कवना तिळोदके कवण अर्पी. तरी पितर काय करीती कैसोनी स्वर्गी वसती म्हणून तेही येती कुळापाशी. जैसा नखाग्नी व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे तेवे आब्रह्म कुळ अवघे आप्तविजे. श्रोते हो, माऊली सांगतात, मग त्या संपूर्ण कुळास आणि त्या कुळाचा नाश करणारे अशा दोघांसही नरकात जाणे भाग पडते. मग हे पहा, याप्रमाणे सर्व वंशाची वृद्धी पतित झाल्यामुळे त्यातील सर्व स्वर्गस्थ पूर्वज आपोआपच पतन पावतात. ज्या कुळात नित्य व नैमित्तिक कर्म घडत नाही त्या ठिकाणी पितरांना तिदो तिलोदक कोण अर्पण करणार? अशी स्थिती झाल्यावर त्या पितरांनी काय करावे व स्वर्गात कसे राहावे? म्हणून तेही आपल्या कुळापाशी येतात. ज्याप्रमाणे पायांच्या बोटात साप चावला असता त्याचे विष मस्तकापर्यंत सर्वांग सत्वर व्यापते, त्याप्रमाणे आप्तवर्गाचा वध करण्यापासून उत्पन्न होणारे पाप सत्य लोकापर्यंत गेलेल्या सर्व पूर्वजांना पतित करावे करते. दोषे रे ते कुलज्ञाना वर्णसंकरकारके उत्सादन्ते जातिधर्मा कुलधर्माच शाश्वता उत्सन्न कुलधर्माना मनुष्याना जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्युनुशुश्रुम. अहो बत महात् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यता.
श्रोते हो, माऊली सांगतात आपल्याला, देवा अवधारी आणि एक येत घडे महापातक, जे संगदोष हा लौकिक भ्रशू पावे. जैसा घरी आपुला वाणी वसे अग्नी लागला, तो आणि का तो आणि काही प्रज्वळीला जाळूनी घाली, तैसेची तया कुळसंगती जे जे लोक वर्तती तेही बाधा पावती निमित्तेने. तैसे नाना दोषे सकळ अर्जुन म्हणे ते कुळ मग महाघोर केवळ निर निरय भोगी पडिलिया ते ठाई, मग कल्पांतीही उकलू नाही येसने पतन कुलक्षयी. अर्जुन म्हणे देवा हे विविध कानी ऐकिजे, परी अजुनीवरी त्रासू नुपुजे, हृदय वज्रांचे हे काय किजे अवधारी पा अपेक्षिजे राज्यसुख जया लागी ते तव क्षणिक, ऐसे जाणताही दोख अवेरुना. जे हे वडील सकळ आपुले वधावया दिठी सुजले, सांगा पाय काय थेतुले घडले आम्हा. श्रोते हो, माऊली सांगतात आपल्याला, देवा ऐका, या ठिकाणी आणखी एक महापातक घडते, ते कोणते म्हणाल तर या स्वजनवधाच्या पातकापासून संसर्गदोषाने लोकाचार नाहीसे होतात. ज्याप्रमाणे आपल्या घरात एकाएकी दुर्दैवाने अग्नी लागला तर तो भडकलेल्या अग्निशेजारची दुसरीही घरे जाळून टाकतो, त्याप्रमाणे त्या कुळाशी संबंध ठेवून जे जे लोक वागतात तेही या निमित्ताने दूषित होतात. अर्जुन म्हणतो अर्जुन म्हणतो देवा, त्याप्रमाणे त्या कुळाचा नाना प्रकारचे दोष घडून आणले म्हणजे मग ते कुळ महाभयंकर नरकवास भोगते. अर्जुन आणखी म्हणतो, त्या नरकात पडल्यावर मग कल्पतीही कल्पांती हां त्या नरकात पडल्यावर मग कल्पांतीही तेथून त्याची सुटका होत नाही. इतका या कुलक्षयापासून अधपात होतो. देवा, हे सर्व आम्ही शास्त्रात ऐकूनसुद्धा मनात अजूनही या पापाला भिवू नये का? उलट ते करण्यासाठी हे आपले हृदय वज्राचे बनवावे की काय याचा आपणच विचार करा. दुसरे असे पहा की कुलक्षय करून शरीराकरिता राज्यसुखाची इच्छा करायची, ते शरीर तर क्षणिक आहे असे जाणूनही आम्ही कुलक्षयाचे दोष करण्याचे सोडू नाही का? आमचे हे आमचे जे हे सर्व पूज्य वडील जमलेले आहे त्यांचा वध करावा या हे मी हे त्यांच्याकडे दृष्टी फेकली, हेच आमच्या हातून काय लहान पातक घडले आहे? तुम्हीच सांगा. यदि माम प्रतिकारमशस्त्रं शस्त्रपाणये धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. श्रोत्यो, आता यापरी जे ज्यावे तयापासून हे बरवे, जे शस्त्र सांडुनी सहावे बाण यांचे, तयावरी होई जितुके ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. ऐसे देखुनी सकळ अर्जुन आपुले कुळ, मग म्हणे राज्य ते केवळ निरयु भोगू. त्याचा अर्थ आहे, तर आता तर या उपर जिवंत राहण्यापेक्षा आपली शस्त्रे टाकून देऊन कौरवांचे बाण सहन करावे हे बरे. असे केल्यामुळे असे केल्यामुळे जरी मरण प्राप्त झाले तरी चांगले, परंतु याचा वध करून पाप जोडण्याची माझी इच्छा नाही. याप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुळ पाहून म्हटले की यांचा क्षय करून राज्य मिळवणे म्हणजे केवळ नरकाची जोड करणे होय. असे बोलून तो स्वस्थ बसला. संजय उवाच एव मुक्तार्जुन संख्ये रथोपस्थ उपविशत विसृज्य सशरं चाप शोकविघ्न मानसा. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोऽध्यायः. माऊली सांगतात, ऐसे ती अवसरी अर्जुन बोलिला समरी, संजयो मने अवधारी धृतराष्ट्राते. मग अत्यंत उद्वेगला न धरत गहिवरू आला, तेथ उडी घातली खाला रथोनिया. जैसा राजकुमारू पदच्युतू सर्वता होय उपहतू, कारवी राहुग्रस्तू प्रवाहितू. ना तरी महासिद्धी संभ्रमे जितिया तपा तापसू भ्रमे, मग आकळुनी कामे दिनू किजी. तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू, दिसे देत सह रहंवरू त्याजिला तेने. मग धनुष्य बाण सांडिले न धरत अश्रुपात आले. ऐसे एक राया वर्तले संजयो म्हणे. आता या परी तो वैकुंठनाथू देखुणे सकेत पार्थू, कवने परी परमार्थू निरूपिलो. ते सविस्तर पुढारी कथा अति सकोतु ऐका ऐकता, ज्ञानदेव म्हणे आता श्री निवृत्तीदासू. श्रोते हो, संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा ऐक. त्या समरांगणात अर्जुन असे बोलला. अर्जुन अत्यंत उदासीन झाला व अनिवार्य गहीवरून येऊन त्याने रथातून खाली उडी टाकली. ज्याप्रमाणे एखादा राजकुमार पदच्युत झाल्यानंतर झाला म्हणजे तो जसा सर्वथा निस्तेज होतो, किंवा राहूच्या योगाने सूर्यास ग्रहण लागले म्हणजे तो तेजरहित होतो, किंवा तपस्वी महासिद्धीच्या प्राप्तीमुळे भ्रमाने व्यापला म्हणजे तपाचा त्याग करून कामाच्या सपाट्यात सापडून दीनतेस प्राप्त होतो. त्याप्रमाणे तो धनुर्धर अर्जुन रथातून खाली उतरला त्यावेळी तो दुःखाने अतिशय व्याकुळ झालेला दिसू लागला. संजय म्हणतो, राजा, आणखी असे घडले की त्याने धनुष्यबाण टाकून दिले व त्याच्या डोळ्यातून आपोआप सारख्या अश्रुधारा चालल्या. आता यापुढे अर्जुना दुःख झालेले पाहून वैकुंठनाथ श्रीकृष्ण त्यास कशा प्रकारे तत्वज्ञानाचा बोध करतील ती पुढे येणारी सविस्तर कौतुकाकारक कथा उत्सुकतेने ऐका. असे संतास श्री निवृत्तीनाथांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. गोपाल कृष्ण भगवान की जय.